अकोला पोलीस दलात दुसरी मोबाईल फॉरेन्सिक व्हॅन कार्यान्वित, गुन्हे अन्वेषणाला नवे तंत्रज्ञानाचे बळ. दिनांक आठ ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी पोलीस अधीक्षक श्री अर्चित चांडक यांच्या हस्ते अकोला जिल्ह्यात गुन्हे अन्वेषणासाठी अत्याधुनिक पाऊल उचलण्यात आले आहे. आज पोलीस अधीक्षक श्री अर्चित चांडक यांच्या हस्ते श्रीमती वैशाली मुळे, उपविभागीय पोलीस अधिकारी, मूर्तिजापूर विभाग यांच्या उपस्थितीत पोलीस अधीक्षक कार्यालय, अकोला येथे हिरवी झेंडी दाखवून मोबाईल फॉरेन्सिक व्हॅन कार्यान्वित करण्यात आली. भारतीय नागरी सुरक्षा संहिता दोन हजार तेवीस अंतर्गत ही सुविधा उपलब्ध झाली असून न्यायालय संचालनालय, मुंबई यांच्या आदेशानुसार आणि C S S M computer India limited, Mumbai यांच्या सहकार्याने हा उपक्रम राबविण्यात.